नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे टंचाई. घागर म्हणते कळशीला, चल बाई पाण्याला. घागर म्हणते कळशीला, चल बाईचा पाण्याला. वखूत बघ लई झाला, दिस अगदी डोईला आला. घागर म्हणते कळशीला, चल बाई पाण्याला. वखत बघ लई झाला, दिस अगदी डोईला आला. चल बाई चल, चल बाई चल, कर जरा घाई, जरा बी थांबून आता चालायचं नाही. चल बाई चल, कर जरा घाई, जरा बी थांबून आता चालायचं नाही. लांबच लांब रांगा, लांबच लांब रांगा लागल्या ग नळाला. अख्खा दिस सुद्धा पुरणा नुसतं पाणी भरायला. लांबच लांब रांगा लागल्या ग नळाला, अख्खा दिस सुद्धा पुराणा नुसतं पाणी भरायला. कळशी विचारी माईला, कळशी विचारी माईला, असं का ग झालं? टंचाईचं हे सावट नशिबी का आलं? कळशी विचारी माईला, असं का ग झालं? टंचाईचं हे सावट नशिबी का आलं? घागर म्हणाली बाय, घागर म्हणाली बाय, यावर एकच उपाय, पाण्याचा अपव्यय करायचा नाही, थेंब अन थेंब जपायचा हाय, थेंब अन थेंब जपायचा हाय, थेंब अन थेंब जपायचा हाय. धन्यवाद.